भ्रष्ट नेते, लाचखोर अधिकारी, हक्कांपासून वंचित शेतकरी, दडपलेली तरुणाई आणि गप्प बसलेले विद्यार्थी.
पण आता आवाज उठवणार, प्रश्न विचारले जाणार आणि सत्य समोर येणार.
हे आहे सह्याद्री माझा. बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई. दर्यापूर येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय अक्षरशः रामभरोसे सुरू असल्याचं चित्र आज समोर आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर हे नागरिकांच्या समस्या घेऊन कार्यालयात गेले असता तेथे एकही अधिकारी, कर्मचारी वा साधा शिपाई सुद्धा उपस्थित नव्हता. सार्वजनिक कार्यालयात अशी निष्काळजी वागणूक सामान्य जनतेसाठी अत्यंत त्रासदायक ठरते. या संदर्भात फोनद्वारे संपर्क साधला असता युवासेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर म्हणाले,
अंकुश पाटील नमस्कार, sahyadri majha news मध्ये तुमचं स्वागत आहे. आज जो नेमका प्रकार घडला, काय सांगू शकता त्या प्रकारावर?
नमस्कार दादा, जय महाराष्ट्र. आज मी दर्यापूरच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयात गेलो होतो. काही लोकांच्या समस्या होत्या आणि विशेष म्हणजे मी कार्यालयीन वेळेत गेलो होतो. हॅलो
हा, बोला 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 बोला.
हॅलो. आणि विशेष म्हणजे मी कार्यालयीन वेळेत गेलो होतो आणि ज्यावेळेस मी कार्यालयीन वेळेत गेलो त्यावेळेस अधिकाऱ्यांचे चेंबर ऑलरेडी बंद होते, त्याला लॉक होतं आणि जे त्यांचं एक जे आवक जावक डिपार्टमेंटचं जे चेंबर असते तिथे सगळे टेबल खुले होते आणि कोणीच ऑफिसमध्ये नव्हतं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे अधिकारी कर्मचारी दूर, साधे शिपाई सुद्धा ऑफिसमध्ये नव्हते.
हम्म हम्म
आणि कसं आहे, ही अत्यंत गंभीर बाब आहे ना. नागरिकांच्या मूलभूत गरजा, विशेषतः पाणी पुरवठा सारख्या प्रश्नांसाठी लोक कार्यालयात येतात, पण तिथे कोणी उपस्थित नसल्याने शासकीय सेवांची विषयावर धोका देते.
हम्म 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 हम्म
आता कसं आम्ही याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करणार आहोत आणि या प्रकरणात आम्ही आपल्या मार्फत आंदोलनाचा इशारा देत आहोत.
हम्म हम्म. धन्यवाद अंकुश पाटील, sahyadri majha news सोबत बोलतात.
धन्यवाद, धन्यवाद.
दरम्यान या प्रकरणात कार्यकारी अभियंता श्री विवेक सोळंके, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अमरावती यांच्याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. ते दर्यापूर कार्यालयातील या बेजबाबदार कारभाराविरोधात काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.